खमंग खुसखुशीत तोंडाला चव देणारा, मोसमनुसार खाल्ला जाणारा पौष्टिक असा मकेचा पराठा आज आपण बनवणार आहे. नमस्कार, मी तृप्ती तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत करीत आहे. तर आज आपण ओल्या मकेचा पराठा बनवणार आहे. याला कॉर्न पराठा असंही म्हटलं जातं. तर मक्याच्या पराठ्यांचे खूप सारे प्रकार आहेत, त्यातील आज आपण सर्वात सोपा आणि टेस्टी प्रकार बनवणार आहे. तर रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपल्याला पराठ्यांसाठी लागणारी कणिक मळून घ्यायची आहे. तर कणिक मळण्यासाठी इथे मी परात घेतलेली आहे. तर नेहमीप्रमाणेच परातीला थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे कणिक परातीला चिटकणार नाही. तर परातीला तेल लावून झालं, आता परातीमध्ये दोन कप गव्हाचे पीठ घ्यायचं आहे. पीठ आपल्याला अशा कपाने किंवा घरातील एखाद्या वाटीने मोजून घ्यायचं आहे. तर दोन कप पिठामध्ये साधारण दहा ते बारा मध्यम आकाराचे पातळ पराठे बनवून तयार होतात. तर दोन कप पीठ परातीमध्ये घेतलं. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर मीठ घालून झालं, आता थोडं थोडं पाणी घालून याची मध्यम घट्ट कणिक मळून घ्यायची आहे. जशी आपण चपातीला मळतो तशी कणिक मळून घ्यायची आहे. तर कणिक मळून झालेली आहे. दोन कप पिठासाठी मला एक कप चार चमचे एवढं पाणी लागलेलं आहे. पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी जास्त होऊ शकतं. त्याच्यानंतर आपल्याला दहा ते पंधरा मिनिट कणिक भिजण्यासाठी ठेवायचे आहे, जेणेकरून पराठे एकदम खुसखुशीत होतील. कणिक भिजते तोपर्यंत आपण पराठ्यांसाठी लागणारे सारण तयार करून घेऊया. तर सारण तयार करण्यासाठी इथे मी दोन कप मकेच्या बिया घेतलेल्या आहेत. ज्या कपाने आपण पीठ मोजून घेतलं त्याच कपाने आपल्याला मकेच्या बिया मोजून घ्यायच्या आहेत. तर या ठिकाणी मकेच्या बिया जास्त कोवळ्या किंवा कठीण घ्यायच्या नाहीत, मध्यम कोवळ्या घ्यायच्या आहेत. जर मकेच्या बिया कठीण निबार असतील तर पाच ते दहा मिनिट बिया शिजवून घ्या. तर या ठिकाणी मी मध्यम कोवळ्या बिया घेतलेल्या आहेत, त्यामुळे बिया शिजवण्याची गरज नाही. आता या बिया आपल्याला मिक्सरला रवाळ बारीक करून घ्यायच्या आहेत, तर लगेचच बारीक करून घेऊया. तर हे बघा, मी अशा प्रकारे रवाळ बारीक करून घेतलेला आहे.
तर यानंतर आपण लगेचच सारणाला फोडणी घालून घेऊया. तर फोडणी घालण्यासाठी मध्यम आचेवर कढईमध्ये अर्धी पळी तेल घ्यायचं आहे. तेल हलकंसं गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालू. मोहरी चांगली तडतडली की लगेचच चिरून घेतलेली कढीपत्त्याची पाने घालायची. तसेच अर्धा चमचा जिरे घालू. त्याच्यानंतर सात ते आठ ठेचून घेतलेल्या लसणाच्या पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, एक चमचा कांदा लसूण मसाला आणि एक बारीक चिरलेला कांदा. साहित्य घालून झालं, आता अर्धा ते एक मिनिट परतवून घेऊ. अर्धा ते एक मिनिट परतवून झाल्यानंतर यामध्ये पाव चमचा हळद घालायची आहे. तसेच तयार केलेलं सारण घालायचं आणि पाणी न घालता तीन ते चार मिनिट मध्यम गॅसवर अशा प्रकारे परतवून घ्यायचं. तर तीन ते चार मिनिट परतवून झाल्यानंतर यामध्ये थोडीशी कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घालून झाल्यानंतर मिश्रण आपल्याला अर्धा ते एक मिनिट परतवून घ्यायचं आहे. तर अर्धा ते एक मिनिट परतवून झाल्यानंतर बघू शकता सारण पूर्णपणे तयार झालेलं आहे. बघू शकता. आता गॅस बंद करायचा आणि सारण थंड करून घ्यायचं. तर सारण थंड होण्यासाठी मी दुसऱ्या भांड्यात काढून घेते. आता हे सारण पाच ते दहा मिनिट थंड करून घ्यायचं आहे. तर पाच ते दहा मिनिट नंतर सारण हलकंसं थंड झालेलं आहे. आता लगेचच आपण पराठा लाटून घेऊया. तर दुसरीकडे कणिक ही छान भिजलेली आहे. आता पराठा लाटण्यासाठी लागणारे साहित्य आपण जाणून घेऊया. तर तयार केलेले सारण तसेच वरती लावायला थोडीशी कोथिंबीर, गरजेनुसार तीळ, त्याच्यानंतर कणिक आणि कोरडे पीठ. साहित्य जाणून झालं, आता लगेचच उंडा बनवून घ्यायचा. तर उंडा बनवण्यासाठी कणकेचा एक मध्यम आकाराचा गोळा घ्यायचा आहे. तर कणकेचा गोळा मी कोरड्या पिठामध्ये बुडवून घेतला. आता दोन्ही अंगठ्याच्या मदतीने याची गोल वाटी तयार करून घ्यायची आहे.
तर वाटी तयार करून झाली. आता यामध्ये जेवढा कणकेचा गोळा होता तेवढा सारणाचा गोळा घ्यायचा आहे. आता सारणाचा गोळा दोन्ही अंगठ्याच्या मदतीने अशा प्रकारे दाबून घ्यायचा आहे. तर दाबून वरती आलेली एक्स्ट्राची कणिक आपल्याला काढून घ्यायची आहे. तर बघू शकता आपला उंडा तयार झालेला आहे. आता थोडंसं कोरडं पीठ पोळपाटावर टाकायचं आहे. त्यावरती उंडा ठेवून उंड्याला थोडीशी कोथिंबीर तसेच गरजेनुसार तीळ लावून उंडा आपल्याला हलक्या हाताने लाटून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी महत्त्वाचे म्हणजे जर पराठा तुम्हाला मऊ लुसलुशीत हवा असेल तर पराठा जाड लाटा आणि खुसखुशीत हवा असेल तर होता होईल तेवढा पराठा पातळ लाटा. तर या ठिकाणी मी पराठा पातळ लाटलेला आहे, बघू शकता. आता पराठा लगेचच मध्यम आचेवर भाजून घेऊया. तर पॅनमध्ये मी थोडंसं तेल घातलं जेणेकरून पराठा तव्याला चिटकणार नाही. तर दोन्ही बाजूला तेल किंवा तूप लावून पराठा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर पराठा भाजून झालेला आहे, बघू शकता काय मस्त पराठा बनवून तयार झालेला आहे. आता बाकीचे पराठे आपण अशाच प्रकारे बनवून घेऊया. तर बघू शकता सगळे पराठे बनवून तयार झालेले आहेत. तर असे खमंग खुसखुशीत पौष्टिक पराठे तुम्ही चटणीबरोबर तसेच सॉस, लोणचं, दही याबरोबर खाऊ शकता. तर हे माझ्या पद्धतीचे मक्याचे पराठे तुम्ही नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.